इथे फक्त दागिने नाही तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
नाशिक महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीस निवडणूक नुकतीच पार पडली. भारतीय जनता पक्षातून महापौर पदासाठी हिमगौरी बाळासाहेब आहेर आडके यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपमहापौर पदासाठी शिवसेना शिंदे गटाचे विलास शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पहिल्या दिवशी सभागृहाचे कामकाज सुरू होण्याआधी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह इतर दुःखद निधन झालेल्या मान्यवरांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. मुकेश शहाणे यांनी पेलिकन पार्क येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या स्मारकासाठी महासभेत मागणी केली असून यावेळी सर्व नगरसेवकांनी संमती दर्शवली.
आणि त्या प्रस्तावाला एक श्रद्धांजली, खरी श्रद्धांजली व्हायची असेल आणि अजितदादांचं जे काही काम, एक लोकनेत्याचं काम हे पुढच्या पिढीला सुद्धा माहिती असावं म्हणून आमच्याकडे एक छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, पेलिकन पार्क सारखं एक सतरा एकरचा मोठा भूखंड आहे. त्या भूखंडाचं काम चालू आहे, परंतु तिथं मोठी जागा आहे आणि अजितदादाच्या संपूर्ण आठवणी तिथं आपल्याला स्थानबद्ध करता येईल म्हणून आम्ही स्मृतीस्थळाची तिथे मागणी केलेली आहे आणि निश्चित पुढच्या महासभेला तो ठराव मंजूर होऊन राज्य शासनाकडे तो जाईल आणि त्याची मंजुरी घेऊन त्वरित काम चालू करेल. खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर या स्मृती स्थळाला लवकरात लवकर सगळ्या मंजुरी मिळाव्या ही मी राज्य शासनाला विनंती करेल, महापौरांना विनंती करेल, आयुक्तांना विनंती करेल का लवकर एक विशेष महासभा लावून या स्मृतीस्थळाची घोषणा लवकरात लवकर करा. अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचे आर्किटेक्ट असतील, चांगल्या मोठ्या लोकांचं जरा त्याचं गायडन्स घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने अजितदादाच्या लहानपणापासूनच्या आत्तापर्यंतच्या प्रवासाच्या सगळ्या त्या स्मृतीस्थळी एक अतिशय चांगल्या पद्धतीने एक आठवणी उजाळा म्हणून तिथं करायचा आम्ही एक संकल्प केलेला आहे, तसा प्रस्तावही सादर केलेला आहे. आज महासभा महापौर आणि उपमहापौर निवडीची असल्यामुळे तो ठराव लगेच पारित करता आला नाही, परंतु लवकरच एक दोन चार दिवसात ती महासभा होऊन तो ठराव निश्चित मंजूर होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने एक अर्धाकृती पुतळा असो किंवा मोठा पुतळा, त्याचे एक आयुक्त आयुक्तांशी संप बोलून, सन्माननीय भुजबळ साहेबांशी बोलून, महापौरांशी बोलून अतिशय चांगल्या पद्धतीने कसं करता येईल, आर्किटेक्ट कुठला चांगला लावता येईल जेणेकरून त्या आठवणीला चांगला उजाळा देता येईल आणि पुढच्या पिढीला निश्चित अजितदादा काय होते, कसे होते, ते सकाळी सहा वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत कसे काम करायचे आणि महाराष्ट्रासाठी त्यांनी काय नाही दिलं, या सगळ्या उजळीला आपण तिथं उजाळा देणार आहोत.
केवळ नाशिकचा विकास करण्यासाठी प्रथम प्राधान्य देण्यात येईल अशी प्रतिक्रिया नवनिर्वाचित महापौर हिमगौरीताई बाळासाहेब आहेर आडके यांनी पहिल्याच महासभेत दिली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दरी, नाशिक.